साधारण दोन हजार चोवीस मध्येच या दहीहंडी उत्सवावर एक मोठं संकट आलं होतं. काही संस्था या कोर्टात गेल्या होत्या. दोन हजार चौदाला जेव्हा ही कोर्टात जेव्हा केस गेली तेव्हा असं साधारण असं मनात येऊन गेलं की आता दहीहंडी उत्सव आपण हा तशा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करू शकतो की नाही. प्रो गोविंद जो आहे ना तो आता अगदी लाईमलाईटमध्ये आलाय, पण मला असं वाटतं की साधारण दिघे साहेब जेव्हा होते आणि दिघे साहेबांकडे जो उत्सव साजरा व्हायचा दहीहंडी उत्सव, तो अगदी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा व्हायचा आणि खऱ्या अर्थाने प्रो गोविंद हा तिथून सुरुवात झालेला आहे.
बरोबर.
त्र्याऐंशी साली आम्ही भायखळा दगडीचाळी इकडे आम्ही ते पहिल्यांदा आम्ही सात थर लावले आणि त्या त्याच्यानंतर पण आमची सुरुवातच होती. म्हणजे सहा थर लावले पहिले, सात थर सुद्धा माझगाव तारवाडीने लावले, आठ थर सुद्धा माझगाव तारवाडीने लावले आणि नऊ थराचा सुद्धा विक्रम दोन हजार आठ मध्ये या माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानेच लावलेला आहे. सुरुवातीपासून म्हणालात तर आमचे बाळा नांदगावकर हे आमचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर आमचे यशवंत जाधव साहेब आता अध्यक्ष आहेत, यामिनीताई जाधव आहेत आणि ह्या सगळ्या मोठ्या नेत्यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य मिळतं आणि यांच्या सहकार्यामुळे आज आम्ही हा हा उत्सव अगदी मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, अ, सर अ, तुम्ही अ, तुम्ही आणि गणेश सर मुख्य प्रशिक्षक आहात आणि हा पाऊस काय तुम्हाला जुना नाही, पण अ, म्हणतो ना पाऊस आल्याशिवाय पण मजा नाही आणि त्याच्यामध्ये पण थर लावण्याची मजा वेगळी. मुख्य प्रशिक्षक म्हणून काय अनुभव सांगतोय ह्या अ, दहीहंडी क्षेत्रातला?
पहिली गोष्ट म्हणजे आपला हा जो दहीहंडी उत्सव आहे हा नेमका पावसाळ्यामध्येच असतो आणि पाऊस आला की सगळ्या मुलांना चावलही लागते की आता आपली दहीहंडी जवळ आलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे पाऊस असला किंवा नसला तरी आपल्याला हा उत्सव साजरा करायचाच आहे आणि याची सुरुवात आम्ही आजपासून करतोय या विनायक चतुर्थीच्या मुहूर्तावर. आणि पाऊस कालपासूनच खूप जोरात लागलेला आहे, तरी सुद्धा या पावसातही आपल्याला सराव करायचा आहे, कारण पावसात सुद्धा आपले थर आपल्याला व्यवस्थित लावता आले पाहिजे. त्याची त्यासाठी आपल्याला हा सराव आपण एक साधारण दोन अडीच महिने अगोदर, म्हणजे आज जवळजवळ अजून पंच्याहत्तर दिवस आहेत दहीकला उत्सवाला आणि आम्ही पंच्याहत्तर दिवस अगोदर आज या उत्सवाची जो दहीहंडी दोन हजार चोवीसचा जो उत्सव आहे त्याची आज आम्ही सुरुवात करत आहोत.
येस. सर तुम्ही अ, जसं दहीहंडी खेळता करता त्याचबरोबर तुम्ही दहीहंडीचा संघर्ष पण खूप जवळून बघितलाय आणि क- त्यामध्ये म्हणजे त्या कोर्टाच्या चक्रापासून या सगळ्या गोष्टी म्हणजे म्हणतात ना खूप जवळून बघितलाय आणि त्याच्यामधून झालेला जो दहीहंडी उत्सव आहे तो आता आपण बघतोय ह्या मुलांच्या माध्यमातून, या बालगोपाळांच्या माध्यमातून.
हो,
काय बोलताय?
अगदी बरोबर. कारण मला आठवते साधारण दोन हजार चोवीस मध्येच या दहीहंडी उत्सवावर एक मोठं संकट आलं होतं आणि काही संस्था ह्या कोर्टात गेल्या होत्या, पण तरी सुद्धा त्यावेळेला mumbai आणि महाराष्ट्रामधले अनेक गोविंदा पथक हे सगळे एकत्र आले, त्यांचे प्रशिक्षक, त्यांचे कार्यकर्ते सगळे एकत्र आले आणि त्यावेळेला आम्हाला दहीहंडीला सर्व पक्षांच्या नेत्यांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि ती केस आम्ही कोर्टात फाईट केली आणि आम्ही त्याच्यातून व्यवस्थित बाहेर पडलो.
बरोबर. येस.
म्हणजे आमच्या दहीहंडीच्या बाजूनी तो निर्णय लागला. ठीक आहे, काही ज्या काय अटी आहेत, जे काय नियम आम्हाला घालून दिलेत त्या नियमांचं आम्ही पूर्णपूर्ण पालन करून आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत.
तर राजकीय नेत्या मंडळींचं पण तुम्हाला खूप मोठं एक म्हणतात ना, खूप हातभार लागला या उत्सवासाठी, हे ही म्हणजे हे जे सगळं चालू करण्यासाठी. पण मनामध्ये खंत होती, दहीहंडी आपल्याला आपली परंपरा जपायची आहे आणि ती श्रेष्ठता जपायची आहे, असं मनामध्ये होतं का तुमच्या, की म्हणजे एका वेळेला आपली दहीहंडी बंद पण पडू शकते आणि एका एका अर्थाने फक्त आपण आपल्या चाळीमध्ये दहीहंडी करू, असं वाटत होतं?
नाही का, दोन हजार चौदाला जेव्हा ही कोर्टात जेव्हा केस गेली तेव्हा असं साधारण असं मनात येऊन गेलं की आता दहीहंडी उत्सव आपण हा तशा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करू शकतो की नाही. पण तुम्हाला मी आताच सांगितलं की सर्व पक्षांच्या नेत्यांनी आम्हाला त्यावेळेला सहकार्य केलं आणि म्हणूनच आम्ही आज पुन्हा हा उत्सव आपण खूप मोठ्या आनंदाने आणि अगदी जोशमध्ये आपण साजरा करत आहोत.
बरोबर.
आणि दहीहंडी उत्सव हा काही कुठल्या पक्षाचा उत्सव नाही आहे, तर हा उत्सव आपल्या ह्या हिंदू धर्माचा उत्सव, हा पारंपरिक चाललेला उत्सव आहे आणि तो आपल्याला जपायला पाहिजे आणि तो उत्सव आपण सगळ्यांनी मिळून आनंदाने साजरा केला पाहिजे.
नाहीये. येस येस येस. सर, दोन हजार तेवीस ला जेव्हा प्रो गोविंदा चालू होता तेव्हा प्रामुख्याने आकर्षण आणि एक महत्वाचं जे नाव होतं ते म्हणजे अरुण पाटील सर, maazgaavtadvad दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. पण हे करता करता माझा पण गोविंदा कुठेतरी आहे हे न बघता मी या गोविंदाचा एक म्हणतात ना एक हिस्सा आहे, खूप जवळून बघितलाय गोविंदा. काय बोलता त्या गोष्टीबद्दल?
प्रो गोविंद जो आहे ना तो आता अगदी लाईमलाईट मध्ये आलाय, पण मला असं वाटतं की साधारण दिघे साहेब जेव्हा होते आणि दिघे साहेबांकडे जो उत्सव साजरा व्हायचा, दहीहंडी उत्सव, तो अगदी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा व्हायचा आणि खऱ्या अर्थाने प्रो गोविंद हा तिथून सुरुवात झालेला आहे.
बरोबर. बरोबर.
कारण तिथे ही कॉम्पिटिशन व्हायची की सात थरावर कोण हंडी फोडतोय, आठ थरावर कोण हंडी फोडतोय, कारण त्यावेळेला सलामी द्यायची नसते, हंडी फोडायची असायची. आणि तिथे ह्या खऱ्या अर्थाने ह्या प्रो गोविंदाची सुरुवात जी झाली ती स्वर्गीय स्वर्गीय आनंद दिघे साहेब, टेंभी नाका इथून ती सुरुवात झालेली आहे.
दिघे साहेबांनी.
आणि आज अगदी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यानंतर ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक आज मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रो गोविंदा उत्सव साजरा करत आहेत आणि राजन विचारे म्हणा किंवा इतर पक्षाचे सगळे नेते आज चांगल्या प्रकारे हा उत्सव अगदी साजरा करत आहेत.
दहीहंडीची पंढरी म्हटलं ना तर माझगाव maazgaavtadvad ब्याऐंशीला लावलेले ते सात थराचे थर कोहिनूर मिलच्या इथे दादरला, आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये एक स्पर्धात्मक युगामध्ये स्पर्धात्मक युगामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवणारा maazgaavtadvad govindapathak. दोन शब्द.
प्रॅक्टिसची जी सुरुवात केली ना ही एकोणीसशे पंच्याऐंशी साली ह्या माझगाव तारवाडीमध्ये आम्ही सुरुवात केली दहीहंडीची प्रॅक्टिस.
येस, ओके,
ती प्रॅक्टिस करण्याचा उद्देश, त्याच्या मागचा उद्देश हे होता की आपली मुलं जी काय पडझड होते, मुलांना मार लागतो, तो मार लागू नये आणि एक शिस्त यावी या गोविंदामध्ये, म्हणून आम्ही ही सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी साली केली. आणि मग कालांतराने अगदी mumbai आणि महाराष्ट्रामध्ये अनेक गोविंदांनी ही सुरुवात केली आणि ती चांगली गोष्ट आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे
जे आठ थर, जे सात थर जे आम्ही लावले ते मला वाटतं एकोणीसशे त्र्याऐंशी साली आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्र्याऐंशी साली आम्ही भायखळा दगडीचाळी इकडे आम्ही ते पहिल्यांदा आम्ही सात थर लावले आणि त्या त्याच्यानंतर पण आमची सुरुवातच होती. म्हणजे सहा थर लावले पहिले, सात थर सुद्धा माझगाव तारवाडीने लावले, आठ थर सुद्धा माझगाव तारवाडीने लावले आणि नऊ थराचा सुद्धा विक्रम दोन हजार आठ मध्ये या माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानेच लावलेला आहे.
येस सर, ह्याच्यामध्ये तुम्ही आता सगळ्यांचा जो उल्लेख केला, तुमच्या बरोबर जी होणारी सगळी जी मंडळी होती, प्रामुख्याने फक्त एकच व्यक्ती दिसत होती, अरुण पाटील सर. ह्याच्या मागचं श्रेय कोणाला देता तुम्ही?
नाही, खरं तर हे जे काय थर उभे केलेत याच्यामध्ये अगदी सगळ्यांचं श्रेय आहे. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे हे जे माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे अगदी सुरुवातीपासून म्हणालात तर आमचे बाळा नांदगावकर हे आमचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर आमचे यशवंत जाधव साहेब आता अध्यक्ष आहेत, यामिनीताई जाधव आहेत आणि ह्या सगळ्या मोठ्या नेत्यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य मिळतं आणि यांच्या सहकार्यामुळे आज आम्ही हा हा उत्सव अगदी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. कारण हा उत्सव साजरा करण्यासाठी एक मोठं पाठबळ लागतं, पाठबळ लागतं.
पाठबळ,
तर ते पाठबळ आम्हाला ह्या आमच्या आमचे जे अध्यक्ष आहेत माननीय यशवंत जाधव साहेब आणि आमच्या ज्या कार्याध्यक्ष यामिनीताई जाधव यांचं एक मोठं पाठबळ आहे आमच्या मंडळासाठी आणि म्हणूनच आम्ही हा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही साजरा करू शकतो.
अडथळ्यातून मार्ग काढणं हाच आपला दहीहंडी उत्सव आहे.
अगदी बरोबर. ही मुलं बघा, याच्यामध्ये खूप अडथळे येतात आणि याच्यातूनच आपली मुलं शिकत असतात.
येस,
हा उत्सव फक्त आपण उत्सवासाठी नाही साजरा करत, तर इतर वेळी सुद्धा जेव्हा काही अडचणी आल्या, कोणताही असो, मग तो भर-, भरपूर पाऊस पडलेला असेल, कुठे पूर आला असेल किंवा कुठे काही, अ, अपघात झाले असतील, तर सर्वात पहिले धावून जातात ते ही गोविंदा सगळे धावून जातात.
बरोबर.
तर हे बघत नाही की ते कुठल्या पक्षाचे आहेत किंवा कुठल्या जातीच्या धर्माचे आहेत, हे बघत नाही, पण पहिला धावून जाणारा मुलगा हा, हा गोविंदा असतो अगदी सगळीकडे.
येस येस
आणि म्हणूनच ह्या अडथळ्यांचा सामना करणारा जो असेल धा-, धाडसीने, तो हा गोविंदा आहे.
धन्यवाद सर, तुमच्या मनापासून आभार.
धन्यवाद.
हा.